नमस्कार, Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. माझा उद्देश कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणं नाही. जर तुम्हाला विद्या शिकायची असेल, मंत्र शिकायचा असेल आणि अलौकिक गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर त्याच संदर्भात आपल्या चॅनलवर मी संपूर्ण मार्गदर्शन करत असतो. आणि आजपर्यंत जे काही व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणले त्या सर्व व्हिडिओंचा उद्देश हाच आहे की तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्रास कमी व्हावा आणि तुम्हाला चांगले दिवस यावे. कुठल्या तरी मार्गाने म्हणजे सात्विक मार्गाचाच वापर करून तुम्हाला यश मिळावं आणि तुमच्या मागे जे काही लढतर असेल ते लढतर सगळं निघून जावं, हाच माझ्या प्रत्येक व्हिडिओचा उद्देश असतो. त्यामुळे ह्या माहितीचा वापर, या मंत्राचा वापर आणि ह्या साधनेचा वापर कोणाचंही नुकसान करण्यासाठी करू नये. जर त्याचा उलटा जर फटका तुम्हाला पडला तर त्याची जबाबदारी मी घेणार नाही. त्यामुळं कुठलंही उलटं पाऊल उचलण्याच्या पूर्वी तुमच्या सतसत विवेक बुद्धीचा थोडासा वापर करा. सर्व तांत्रिक पद्धती आणि सर्व विधी या व्हिडिओमध्ये मी ज्या सांगणार आहे ह्या तुम्हाला मार्गदर्शन करण्याच्या हेतूनच तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे ह्याचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर तुम्ही करता कामा नये. तुमचे गुरु असतील तर गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही ही विद्या सिद्ध करायची आहे किंवा हा मंत्र साधनेला तुम्ही तिथं बसायचा आहे. गुरु जर नसतील तर तुम्ही तसा गुरु करून घ्यावा. तुमचे कुळस्वामी, तुमचे कुळदेवता, ग्रामदेवता यांच्याकडे जाऊन कौल लावून गुरु मिळेल की नाही याबाबत भविष्यात गुरु मिळाला पाहिजे अशा प्रकारचा कौल घेऊनच पुढे मार्गाला वाटचाल करायची आहे. कारण अशा सिद्धी प्राप्त करण्यासाठी तुम्हाला गुरुची नितांत आवश्यकता आहे. आणि कुठल्याही गुरुशिवाय आणि कुठल्याही मार्गदर्शनाशिवाय किंवा स्वतःहूनच एखादं थ्रिल तुम्हाला अनुभवायचं असेल किंवा करून बघायला काय हरकत आहे असा जर तुमच्या डोचक्यात विचार चालू असेल तर जर काही तुमच्याकडनं चूक झाली आणि जर कोणाला दगा फटका बसला तर त्याला मी जबाबदार राहणार नाही. केवळ तुम्हाला माहीत असावं, ह्या जगात ज्या काही गूढ शक्ती आहेत, गूढ विद्या आहेत आणि ज्या काही अपार शक्ती आहेत, सिद्धी आहेत, त्या शक्तींची सिद्धींची माहिती करून देण्यासाठीच माझा चॅनल आहे आणि ह्या अभ्यासासाठीच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत असतो.
म्हणूनच तुमच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच बाबांनो तुम्ही ह्या पुढं मार्गाला वाटचाल करावी. जसं की थंबनेल पाहून तुम्ही ह्या व्हिडिओकडे आला आहात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काली कपालिनी सिद्धी आणि काली कपालिनी मंत्रसिद्धी कशी करायची हे तुम्हाला सविस्तरपणे मी सांगतो आणि किती किती दिवसांमध्ये त्याचा काय काय परिणाम तुम्हाला दिसेल ते स्पष्ट मी मार्गदर्शन करतो. ही काली कपालिनी विद्या जी आहे ती अत्यंत घातक सिद्धी आहे आणि ही सिद्धी प्राप्त करत असताना जो साधक असेल, जे ही विद्या अभ्यासात आहेत त्यांना बऱ्याच शक्त्या प्राप्त होतात. ही जी साधना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ही साधना माता कालीसाठी केली जाते आणि काली मातेच्या शक्त्या प्राप्त करण्यासाठी, तिला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काली कपालिनी विद्या अभ्यासू शकता. आता काली कपालिनी म्हणजे काय, तर काली कपालिनी हे दुर्गा देवीचंच एक रूप आहे आणि काली कपालिनी ही जी सिद्धी आहे ही अत्यंत धोकादायक आहे. कारण बऱ्याचदा साधक ही विद्या अभ्यासात असताना घाबरून जातात आणि त्याचा नको तो परिणाम त्यांना पाहायला मिळतो. त्यामुळं तुम्हाला पूर्णपणे जर चटके सोसायची तयारी असेल तरच या आगीच्या मार्गावरनं वाटचाल करावी. ही साधना एकवीस दिवस सतत करावी लागते. आता या साधनेत जे साधक आहेत त्यांना त्यांचे गुरु जे मंत्र देतात किंवा आज जो मंत्र मी तुम्हाला देतो या मंत्राचा काळजीपूर्वक जप करावा लागतो. काली कपालिनी साधना कशी करायची, तर त्याच्यासाठी साधक जे आहेत त्यांनी लाल कपडे घालायचे असतात आणि मध्यरात्री स्मशानात जाऊन जो मंत्र मी तुम्हाला देईन त्या मंत्राचा जप करावा लागतो. साधना करण्यापूर्वी आणि मंत्राचा जप करण्यापूर्वी साधकाने तलवार किंवा लहान असा चाकू हातात घेऊन तो लाल कपड्यावर ठेवायचा, दिवा लावायचा तिथं आणि मातीच्या भांड्यात थोडीशी वाईन आणि मांस ठेवायचं. त्याचबरोबर गुलाब, चमेली आणि चमेलीचा धूप तिथं जाळायचा. कपाळावर आणि तलवारीवर किंवा तुमच्या त्या सुरीवर, चाकूवर त्या सिंदुराचा टिळा लावून त्या सुरीची किंवा त्या तलवारीची पूजा करायची आणि त्या तलवारीला लाल ओलिंडर जी फुलं असतात ती तुम्ही गुगल करा, तुम्हाला मिळून जाईल. ती फुलं अर्पण करायची. लाडू, मांस आणि मद्य जे आहे म्हणजे दारू, वाईन, ती तिथं अर्पण करायची, त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. मंत्राचा जप करण्यापूर्वी त्रिशूळाने स्वतःभोवती एक संरक्षक रेषा काढायची असते. एक गोल असं संरक्षक चक्र तिथं काढायचं आणि त्यानंतर त्या चक्रात बसूनच एकवीस दिवस मंत्र साधनेला सुरुवात करायची. एक गोष्ट ध्यानात ठेवा की साधना करण्याच्या दरम्यान साधना करते वेळेस कपालिनी तुमच्या भोवती फिरू लागते आणि ही परिस्थिती पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला जाणवेल. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज ऐकाल तेव्हा तेव्हा तुम्ही ताबडतोब प्रतिज्ञा करा की कपालिनी माते, मी ही तुझी साधना करतोय, मला या साधनेच्या मध्ये यश मिळू दे. अशी प्रतिज्ञा एकनिष्ठ राहूनच, ध्येय निश्चित करूनच साधनेला बसायचं आहे. कपालिनी सोबत कपाल आणि कपाली हे साधकाभोवती अदृश्य रूपात तिथं उपस्थित असतात. काली कपालिनीचे रूप जर तुम्ही बघाल किंवा आठवाल किंवा तुम्ही विचार कराल तर अत्यंत भीतीदायक असं रूप आहे. म्हणून ही काली कपालिनी जी साधना आहे ही अत्यंत काळजीपूर्वक करावी लागते. ही साधना योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय करू नये. आज हा व्हिडिओ जो तुमच्यासाठी मी बनवतोय, तुम्हाला याचं ज्ञान असावं म्हणूनच तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. योग्य गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय ही काली कपालिनीची साधना करू नये, कारण जर गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय तुम्ही ही साधना केलीत तर तुम्हाला धोका, तुम्हाला शारीरिक नुकसान तसेच मानसिक नुकसान होण्याची दाट शक्यता असते. शंभर टक्के तिथं शक्यता असते की तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडून जाईल, तुम्ही वेडे होऊन जाल. म्हणून गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आणि गुरूंच्या आज्ञेशिवाय ही साधना करायला जाऊ नये. जर तुम्हाला योग्य गुरु मिळाले तर गुरूंच्या आज्ञेनंतर, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली गुरूंपासून किमान पंचवीस मीटर अंतर दूर ठेवूनच ते सुरक्षा चक्र किंवा संरक्षक चक्र तुम्ही काढायचं आहे आणि तिथं साधनेला बसायचं आहे. एक गोष्ट ध्यानात ठेवा की साधना सुरू करायच्या पहिल्या दिवसापासूनच काली आणि कपालिनी अदृश्य रूपात तुमच्या अवतीभोवती तिथं असणार आहेत, कारण तुम्ही त्या मंत्रोच्चारानं त्यांना जागृत करत आहात. अशा वेळेला काय होतं की पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या आजूबाजूला भूत, प्रेत आणि आत्मे तुमच्यावर हल्ला करत आहेत अशा प्रकारचा भास तुम्हाला व्हायला लागेल. या साधनेच्या संपूर्ण काळात भूत आणि आत्मे अशा प्रकारचे कृत्य तिथं करत राहतात, कारण स्मशानात तुम्ही साधनेला बसताय, त्यामुळे ते तुमच्या आजूबाजूला नाचतील किंवा तुमचं मन, तुमचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतील. मग दुसऱ्या दिवशी एखाद्या महिलेचा आत्मा स्मशानभूमीतून येतो आणि तो धमकवतो अशा प्रकारचा भास किंवा अशा प्रकारची तिथं तुम्हाला जाणवू शकतं, अशा प्रकारची कृती तिथं घडू शकते.
साधनेच्या तिसऱ्या दिवशी काय होईल, तर साधनेच्या तिसऱ्या दिवशी तुमच्या समोर काहीतरी तुम्हाला दिसतंय आणि त्या ठेवलेल्या वस्तूंमधून तुमच्या पायात काहीतरी प्रवेश करतंय अशा प्रकारचा भयानक भ्रम तिथं साधकाला होतो. त्यामुळं साधकांनी घाबरून न जाता त्या मंत्रजपाला तसंच सुरू ठेवावं. जर त्यावेळेला तो साधक घाबरला तर विषय तिथंच संपला. साधनेच्या चौथ्या दिवशी काय होतं, तर अनेक प्रकारची भूतं, अनेक प्रकारचे आत्मे त्या साधकाला त्रास देण्यासाठी जमीन हलवतात. असं तुम्हाला वाटेल की जमीन कोणतरी वर खाली करत आहे, पण हा सर्वस्वी एक भास असतो, एक भ्रम असतो. त्यामुळं ही सिद्धी करणाऱ्या साधकानं कधीही घाबरून न जाता तशाच प्रकारे मंत्रजप चालू ठेवावा. पाचव्या दिवशी ज्या वेळेला साधक साधना करतोय त्यावेळेला ती जमीन फाडून बाहेर पडणारा आत्मा येतोय असं त्या साधकाला दिसेल की जी कपालिनी आहे आणि ती जमीन फाडून आतून बाहेर निघते अशा प्रकारचं तिथं त्या साधकाला दिसेल. सहाव्या दिवशी कुत्रा येऊन तुमच्या जवळ ठेवलेला मांस खातोय असा तुम्हाला तिथं भ्रम होईल. त्याच्यानंतर सातव्या दिवशी स्मशानात भूतांचा मोठा गोंधळ आहे आणि त्याच दिवशी कपालिनी जमिनीवरून मान काढून तुमच्याकडे पाहत आहे आणि तुमच्याकडे बघून हसत आहे, भयानक चेहरा करून हसत आहे असा तुम्हाला त्या साधकाला तिथे दिसेल. साधनेच्या आठव्या दिवसापासून ते विसाव्या दिवसापर्यंत भूत आणि कपालिनीमुळे स्मशानभूमीत हर प्रकारचा गोंधळ आणि अशांतता तिथे निर्माण होते. कपालिनी वाऱ्याच्या जोरदार झुळुकाप्रमाणे तुमच्या अवतीभोवती फिरेल आणि ती तिचं दान स्वीकारायला तयार करते. आणि एकविसाव्या दिवशी कपालिनी शक्ती जी आहे ते पृथ्वी उपटण्यास सुरुवात करते आणि तुमच्यासमोर दुर्गा किंवा काली किंवा आठ हात असलेली शक्ती, मा शक्ती तिथं प्रगट होते आणि साधकाला घाबरवण्याचा प्रयत्न करते. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे एकविसाव्या दिवशी कपालिनी साधकासमोर त्रिशूळ, डमरू, सपाट नाक, तोंडातून बाहेर पडलेले दोन दात आणि रक्त वाहणारे हात घेऊन येते आणि ती तिचे वचन देते आणि ती जे काही वचन देते, जे काही तुम्हाला वचन तिथे देते, शब्द देते, ते साध्य होते. कपालिनीची ही अशी सिद्धी प्राप्त केल्यानंतर फुटबॉलच्या रूपातील कवटी साधकाची सर्व कामं करते आणि साधक जे काही सांगेल ते ती कवटी काम करते. व्हिडिओच्या सुरुवातीला जो मंत्र देण्याचं मी तुम्हाला वचन केलं होतं तो मंत्र प्राप्त करण्यासाठी तुम्ही मला स्क्रीनवर जो तुम्हाला ईमेल I D दिसतोय त्या ईमेल I डीवर मला तुम्ही मेल करा आणि तुमच्या गुरूंच्या मार्गदर्शनानंतरच मला तसा मेल करा, तेव्हाच मी तुम्हाला तो मंत्र देईन. कुळस्वामींना, माझ्या गुरूंना कौल घेऊनच तुम्हाला पुढील वाटचालीला मला मार्गदर्शन करावं लागतं आणि हे मार्गदर्शन करण्यासाठीच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असतो. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा हेतू नाही. सिद्धी कशा काम करतात किंवा सिद्धी कशा प्रकारे प्राप्त केली जाते, साधना कशी केली जाते, अभ्यास कसा करायचा असतो, हे मार्गदर्शन करण्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो. तेव्हा ह्या व्हिडिओचा कुठलाही गैरवापर तुम्ही करू नका. तुमच्या ज्ञानासाठी आणि तुमचं ज्ञान वाढण्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी वेळोवेळी येत जाईन, पण कृपया कोणीही असा गैरसमज करून घेऊ नये की मी अंधश्रद्धा पसरवत आहे. ज्यांना खरोखरच ही सिद्धी करायची असेल आणि ज्यांच्याकडे खरोखरच गुरु असतील त्यांनी मला संपर्क करावा. संपर्कासाठी ईमेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देत आहे, अबाउटच्या सेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल आणि त्याचबरोबर स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला ईमेल I D मी दिलेला आहे. तरी कृपया मला मेल करा, मी तिथे तुम्हाला मंत्र देईन. आणि मला कोणत्याही प्रकारे यूट्यूबचे कुठलेही नियम तोडायचे नाहीत, म्हणून मी तुम्हाला मंत्र इथे देत नाही. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त साधकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.